नवनीत राणांच्या बाबतीत झालेली घटना ही चीड आणणारी आणि संतापजनक आहे. निषेध करणं तर निषेधाच्या पलीकडची आहे. आणि या समाजकंटकांनी, या महाविकास आघाडीच्या चमच्यांनी, या धर्मांध लोकांनी लक्षात ठेवायचं आहे, काल जर संयम सोडला असता बाकीच्यांनी तर ते वाचले नसते. आणि म्हणून पोलिसांना सांगतोय की ताबडतोब CCTV फुटेजवरून, कॅमेराच्या फुटेजवरून त्या लोकांना अटक करा. आमचे मंडल अध्यक्ष सर्व कार्यकर्त्यासह जिल्ह्यामध्ये निवेदन देणार आहे. आणि मला माहीत आहे की संपूर्ण जनतेला या गोष्टीची चीड आली आहे. नवनीत राणांचा पराभव झाल्यानंतर अमरावतीमध्ये केलेले अश्लील चाळे, वर्तन हे याच लोकांचे होते. चांदूर बाजारला वासनकर कुटुंबाला केलेली मारहाण ही याच लोकांची होती. आणि आता मजल तर एवढी गेली आहे की ज्या ठिकाणी खासदार बळवंत वानखडे आहे त्या ठिकाणी खल्लारमध्ये त्यांची हिंमत नवनीत राणांवर हमला करण्यापर्यंत जाते. आणि म्हणून जनताच, जिल्ह्यातली जनताच यांना उत्तर देणार आहे. महाविकास आघाडीला कोणीच जवळ करू शकत नाही, जे संपूर्ण दहशतग्रस्त लोकांना संरक्षण देते. आणि म्हणून जनतेच्या न्यायालयात हा फैसला होणार आणि यांना त्यांची जागा दाखवली जाणार.